नमस्कार मित्रांनो, आपल्या कोणत्या तरी व्यक्तीचा, बांधवाचा एखादा ब्रँड आहे आणि तो संपूर्णपणे मोठ्या प्रमाणावरती कार्यरत आहे हे ज्यावेळेला माहिती पडतं त्यावेळेला भरपूर आनंद होतो. असाच एक ब्रँड आहे ग्लिस्टर. स्वतः मॅन्युफॅक्चरिंग करणारी ही कंपनी असून देशात, विदेशात, राज्यात प्रत्येक ठिकाणी यांचं डिस्ट्रीब्युटरचं मोठं जाळं आहे. ही कंपनी सचिन लवाण सरांची असून या माध्यमातून त्यांनी अनेक व्यावसायिकसुद्धा मोठ्या प्रमाणावरती घडवलेले आहेत. आपण व्हिडिओमध्ये पाहू शकतो की जेवढे प्रोडक्ट्स दिसत आहेत हे प्रोडक्ट्स आणि इतर बरेचसे प्रोडक्ट्स स्वतः मॅन्युफॅक्चरिंग करून ते वेगवेगळ्या भागात पोहोचवून आपल्या ग्राहकांना ते सेवा देत आहेत. आपल्या व्यक्तीचा एवढा मोठा ब्रँड आहे हे पाहून आनंद तर होतोच, पण हा आनंद होत असताना आपण त्यांच्याकडून तेवढ्याच प्राधान्यक्रमाने खरेदीही केली पाहिजे. आपण ग्लिस्टरचं एखादं प्रोडक्ट वापरलं आहे का? आपल्याला ग्लिस्टरची सेवा नक्की क- कशी वापर वाटली याबद्दल आम्हाला नक्की कळवा. आणि जर आपण यांची सेवा किंवा यांचं प्रोडक्ट वापरलं नसेल तर एकदा आपल्या माणसाला नक्की संधी द्या. ही संधी देण्यासाठीच मी तुम्हाला या व्हिडिओच्या पुढे त्यांचा मोबाईल संपर्क आणि त्यांची वेबसाईट देत आहे, जेणेकरून तुम्हाला यांच्या प्रोडक्टबद्दल जास्तीत जास्त माहिती घेऊन ते प्रोडक्ट विकत घेता येतील. आपली माणसं वाढवली पाहिजेत, मोठी केली पाहिजेत आणि त्या माध्यमातून अजून लोकांपर्यंत पोहोचवली पाहिजेत. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय शिवराय.